पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काल महाराष्ट्रात 3 सभा झाल्या. महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात मोदींनी सभांचा धडाका लावून दिला असून भाजप आणि महायुतीचे माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ मोदींनी माळशिरस इथं सभा घेतली. मोदींच्या सभेसाठी मोठी गर्दी जमा झाली होती. तर नेहमीप्रमाणे मोदींनी आपल्या सभेतून काँग्रेस व इंडिया आघाडीवर हल्लाबोल केला. त्यानंतर माढ्यातील पाणी प्रश्न व ऊस दराच्या स्थानिक मुद्द्यांना स्पर्श करत स्थानिक मतदारांना साद घातली. मोदींच्या सभेनंतर उमेदवार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या पत्नी जिजामाला नाईक निंबाळकरांनी संवाद साधताना आता गुलाल आमचाच आहे हे आजच्या गर्दीनं दाखवून दिल्याची प्रतिक्रिया दिलेली आहे. सोलापूर धुळे महामार्गावरील पळसवाडी पाटी शेजारील मैदानावर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या भाषणामध्ये माढ्याचा पाणी प्रश्न, ऊसाच्या दरावरून मोदींनी शरद पवारांवरती निशाणा साधला. काँग्रेसनं 60 वर्षात जे केलं नाही ते आम्ही 10 वर्षात केलेलं आहे. राम मंदिराच्या प्रश्नावरही काँग्रेसवरती हल्लाबोल केला. मोदींच्या सभेनंतर निंबाळकर कुटुंबियांचा उत्साह वाढला असून रणजीतसिंह नाईक निंबाळकरांच्या पत्नीने विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. सभा अतिशय छान झाली, सर्वांची भाषणं उत्तम झाली. सभेची गर्दी पाहून लक्षात येईल की रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी व पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी लोक भक्कमपणे उभे आहेत. एवढ्या उन्हातानाची तुफान गर्दी भरली होती. रणजीतसिंह नाईक निंबाळकर पुन्हा खासदार होणार आहेत. केवळ कुठल्या तालुक्याचा किती वाटा आहे हेच पाहायचं आहे, अशा शब्दात जिजामाला नाईक निंबाळकर यांनी मोदींच्या सभेनंतर विजयाचा विश्वास बोलून दाखवलाय. माण खटाव फलटण तालुक्यात चांगली परिस्थिती आहे. आम्ही गल्लोगल्ली घरोघरी जाऊन प्रचार करत आहोत. त्यामुळे 4 जून रोजी रणजीतसिंहांचा गुलाल असणार आहे, भाजपचा गुलाल असणार आहे, अर्थातच नरेंद्र मोदींसाठीच असणार आहे, असंही जिजामाला यांनी म्हटलंय. तसंच मोदींची सभा खाली बसून बघण्यात वेगळीच मजा आहे, त्यामुळे आम्ही खाली प्रेक्षकांमध्ये बसून मोदींची सभा ऐकल्याचंही त्यांनी सांगितलं. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.